कर्मासह फळांचाही विचार होतील सर्व स्वप्न साकार. धावणाऱ्याला दिशा लागते, विचार करणाऱ्याला दिशा बदलता येते. बाणाला दिशा लागली की लक्ष अचूक वेधलं जातं. तयार रहा, हा मे महिना तुमच्यासाठी गोल्डन शॉट ठरणार आहे. ही बाब धनुराशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यावी. हातात धनुष्य घेतलेला मनुष्य हे तुमचं बोधचिन्ह आहे. त्या पद्धतीने विचार करून योग्य नियोजन करून तुम्ही आपलं ध्येय ठरवतात आणि ते तुमच्यासाठी योग्य ठरतं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता धनुरास म्हणजे चालता बोलता उत्सव होय. या महिन्यात तुम्ही अत्यंत आनंदात राहाल. लोक तुमच्याकडून प्रेरणा घ्यायला येतील. तुमचे राशीस्वामी 14 मे रोजी राशी परिवर्तन करून सप्तम स्थानात येणार आहे. ते निर्बली होत असले तरी त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर असेल, त्यामुळे सकारात्मकता निर्माण होईल. विशेष बाब म्हणजे मागील काळात वर्षभर ते तुमच्या षष्ठ स्थानात होते. ते स्थान तुमचे राशीस्वामी गुरुदेवांना अजिबात आवडत नाही. सप्तम स्थान हे केंद्रस्थान असल्यामुळे आणि तेथून त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर पडत असल्यामुळे ते स्थान त्यांना आवडतं, परंतु त्याचे सकारात्मक प्रभाव तुमच्या व्यक्तिमत्वावर नक्की होतील. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता या काळात पैसा नक्कीच येईल, पण ते जाणारही आहे. पैसा कमवताना खूप कष्ट करावे लागतात, मात्र जाताना तो पैसा गेला कुठे हे कळत नाही. तरीही या काळात तुम्हाला कुटुंबाकडून मोठा आधार मिळेल. वाणीत गोडवा ठेवा. गोड बोलूनही अनेक गोष्टी साध्य करता येतात. तुमचे धनेश शनिदेव चतुर्थ या सुखस्थानात विराजमान आहे, त्यामुळे कुटुंब, घर, सौख्य या सर्व गोष्टी एकमेकांशी बांधील झालेल्या आहे. या सर्व गोष्टींसाठी सगळ्यात महत्त्वपूर्ण काही असेल तर ते तुमचं बोलणं होय, हे लक्षात घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता या काळात भावंडांसोबत तुमचे काही वाद होऊ शकतात. बालपणी होत होती अगदी तशीच वादावादी होऊ शकते. परिश्रम हा तुमचा स्थायी भाव आहे. प्रवासात तुम्ही खूप काही नवीन शिकणार आहात. परिश्रम हे तुमचं बलस्थान आहे. त्या बलावर तुम्ही कोणतंही मिशन सहज पूर्ण कराल. तेच तुम्ही या काळात देखील करायचे आहे, ते लाभदायक ठरेल. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमच्या चतुर्थ स्थानात अनेक ग्रह विराजमान आहे. अर्थात या महिन्यात बऱ्याच ग्रहांचं पुन्हा एकदा राशी परिवर्तन होणार आहे. असं असलं तरी तुम्ही घरात काही नवीन बदल करताना दिसून येत आहात. जुनं फर्निचर काढून नवीन फर्निचर घ्यावं हा मानस तुमचा पूर्ण होईल. या महिन्यात सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे तुम्हाला आईचे भरभरून आशीर्वाद, आईचं सहकार्य प्राप्त होईल. जे जातक वाहन घेण्याचं नियोजन करीत आहे त्यांना या काळात प्रयत्न वाढवले पाहिजे, त्यात यश मिळेल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल. विशेषतः फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात मोठं यश प्राप्त होईल. प्रेमासाठी तुम्हाला थोडा वेळ काढावा लागेल, कारण तुम्ही सतत कार्यात व्यस्त असतात. संततीच्या बाबतीत थोडं शांत बसा, कारण या महिन्यात तुमची संतती प्रचंड अग्रेसिव्ह असणार आहे. ती तिच्या दिशा स्वतः आखेल आणि अशा वेळी थोडं शांत बसणं हे लाभदायक ठरतं, कारण त्यांची प्रगती हेच तुमचं ध्येय असतं हे लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचं आरोग्य सर्वसाधारणपणे उत्तम राहील. मागील काळात वजन वाढलं असेल तर आता ते पुन्हा पूर्ववत होण्यास मदत होईल, कारण आता तुमचे राशीस्वामी गुरुदेव राशी परिवर्तन करणार आहेत. अर्थात त्यांच्या जोडीला तुम्ही योग, प्राणायाम, व्यायाम करणं देखील आवश्यक राहील. योग्य व्यायाम, योग्य आहार या गोष्टी सुदृढ आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. स्पर्धेत तुम्हाला यश मिळणारच आहे, मात्र स्पर्धेसाठी तयारी करावी लागते, परिश्रम करावे लागतात. कर्ज झटकून टाकण्याची संधी देखील तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. तिचा उपयोग करून कर्जमुक्त व्हा. विनाकारण चिंता करू नका, हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता हा महिना तुमच्या बॉसला खुश करण्यासाठी अत्यंत उपयोगाचा आहे. त्यातून नोकरीमध्ये तुम्हाला मोठी संधी मिळू शकते. व्यवसायात थोडं आउट ऑफ बॉक्स कार्य केलं की इन्कम आपोआप वाढत जातं. त्यासाठी नाविन्य, अभ्यास व परिश्रम या सर्व गोष्टी अत्यंत आवश्यक असतात, जे धनुरास एरवी करतच असते आणि या महिन्यात विशेषत्वाने करणार आहे, ते लाभदायक ठरेल.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यामुळे भाग्याचं घड्याळ वाजायला लागलं आहे असं आपण म्हणू शकतो. फक्त ऐकून घ्या आणि योग्य वेळी उडी देखील मारा, कारण धनु राशीचे भाग्येश म्हणजे रविदेव या काळात भाग्याच्या भाग्यात जाऊन विराजमान झाले आहे. म्हणून त्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. त्याच्या जोडीला चतुर्थ स्थानात निर्माण झालेला मालव्य योग हा देखील मोठा शुभसंकेत म्हणता येईल. तसंच तुमचे राशीस्वामी सप्तम स्थानात म्हणजे केंद्रस्थानात प्रवेश करणार आहे. असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता आपण नेहमीच म्हणतो की कर्म कर पण फळाची चिंता करू नको. मात्र धनुराशीला आपण सांगणार आहोत कर्म कर आणि फळाचा देखील विचार कर. तुमच्या कर्मस्थानात केतू ग्रह आलेला आहे, जो अध्यात्माचा कारक म्हणून ओळखला जातो, परंतु भौतिक आयुष्य जगत असताना भौतिक गोष्टींना महत्त्व असतं. त्यामुळे कार्य आणि नफ्याची देखील आखणी कर असं आपण धनु जातकांना आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत नक्कीच सांगणार आहोत. ते लाभदायक ठरेल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांना या काळात कळत न कळत छोट्या छोट्या गोष्टीतून लाभ प्राप्त होईल. मागे जिथे कुठे तुम्ही गुंतवणूक केली असेल, शेअर असतील, प्लॉट असतील, त्यातून लाभ प्राप्त होईल. नातेसंबंधांमध्ये मोठा लाभ होईल. ज्याला आपण रिअल प्रॉफिट म्हणतो तो धनु जातकांना या महिन्यात प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या काळात खर्चाचे अनेक योग निर्माण होणार आहे. जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही मोठा खर्च करणार आहात. अनपेक्षितपणे हॉस्पिटलचा खर्च देखील निर्माण होऊ शकतो. परदेश गमनाची देखील शक्यता आहे, त्यावर खर्च होईल. कुठेही गुंतवणूक करीत असताना तुमच्या अनुभवाचा उपयोग करा. अनुभवातून केलेली गुंतवणूक अधिक लाभदायक ठरते. थोडक्यात या काळात अनेक कारणांनी तुम्हाला खर्च करावा लागणार आहे, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. या दृष्टीने या महिन्यात धनु जातकांसाठी 7, 17 आणि 26 हे दिवस शुभ आहे. महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर 5, 15 आणि 24 हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत.
अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्याचा विचार केला असता धनु जातकांनी गुरुवारी धार्मिक पुस्तकांचं दान करावं, ज्यामुळे तुम्हाला गुरुदेवांचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि शिक्षणात येणाऱ्या अडचणी कमी होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मे 2025 कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घरघर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.